नमस्कार मित्र हो, Time Maharashtraच्या या विशेष मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. या क्षणाला आपण आहोत ते महाराष्ट्राचे 31वे मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या शपथविधी सोहळ्यामध्ये. माझा कॅमेरामॅन जिग्नेशला मी आपल्याला विनंती करतो की इथे जो माहोल आहे तो माहोल आपल्याला सगळ्यात आधी बघता येऊ शकतो की कशा पद्धतीमध्ये लोकांचा इथे प्रचंड पंतप्रधान नरेंद्र मोदी हे येऊन पोहोचतील. मुख्य जो मंडप आहे त्याच्या पाठीमागेच मी आपल्या बरोबर एक अशी व्यक्ती आपल्याला भेटवणार आहे की जिने देवेंद्र फडणवीसांचा प्रवास हा अगदी नागपूर पासून थेट त्यांच्या शाळकरी वयापासून ते अगदी आत्ताच्या मुख्यमंत्रीपदी तिसऱ्यांदा विराजमान होईपर्यंतचा प्रवास त्यांनी पाहिलाय. माझ्याबरोबर ज्येष्ठ राजकीय विश्लेषक आणि मिड डे या वर्तमानपत्राचे राजकीय संपादक धर्मेंद्र झोरे आहेत. धर्मेंद्रजी, आज तिसऱ्यांदा devendra fadnavis हे मुख्यमंत्री पदाची शपथ घेणार आहेत. ते 31वे मुख्यमंत्री असणार आहेत. त्यांच्या एकूणच कारकिर्दीचा जर धावता आढावा आपल्याला बघायचा असेल किंवा घ्यायचा असेल, तुम्ही नेमकं काय सांगाल?
मसाला सिनेमा असतो ना, पॉट बॉयलर, त्या स्थितीत आज त्यांची जर कहाणी जर लिहायची झाली, ज्याच्यामध्ये सगळंच काही असतं, ऍक्शन आहे, ड्रामा आहे, सेंटिमेंट आहे, इमोशन आहे, विलन्स आहेत, हिरो आहेत, साईड कॅरेक्टर्स आहेत.
ऍक्शन आहे, थ्रिलर आहे, ड्रामा आहे,
तो सगळा सलीम जावेदचा जो मसाला असायचा, डेव्हिड धवनचा म्हणा किंवा सलीम जावेद, सलीम जावेदच्या सिनेमांमध्ये सेंटिमेंट आणि त्याच्याशी करंट अफेअर्सची जोड असायची.
म्हणजे डेव्हिड धवनचा, सलीम जावेद,
त्याच्यामुळे यांच्या प्रवासाला करंट अफेअर्सची आणि पॉलिटिक्सची जवळ तो प्रवास असल्यामुळे त्याला सलीम जावेदची जी पूर्वीच्या ज्या पटकथा असायच्या तशा अगदी म्हणजे चढ उतार, यश अपयश सगळ्या पद्धतीचा अनुभव घेऊन ते आज तिसऱ्यांदा मुख्यमंत्र्याची पदाची शपथ घेत आहे. आनंदाचा दिवस आहे त्यांच्यासाठी. आणि तुम्ही नागपूरचा उल्लेख केला, नागपूरसाठी, महाराष्ट्रासाठी आणि त्यांच्या सगळ्या चाहत्यांसाठी, ज्यांनी त्यांच्या नेतृत्वातील भाजपला आणि महायुतीला इतकं प्रचंड बहुमत दिलं की हा 236चा आकडा जो आहे तो कधी काळी जेव्हा काँग्रेस महाराष्ट्रामध्ये खूप भक्कम होती त्यावेळी बहुतेक मिळत असेल, यावेळी तो इतका भक्कम दिला की आज तुम्हाला कार्यक्रमांना दिसत असेल किती लोक आहेत, लोकांना बसायला जागा नाही, लोक उभे आहेत. आणि जसा जसा ज्या पक्षाला त्यांनी मतदान केलंय त्या पक्षाच्या आयडिओलॉजीला अनुसरून त्यांना हा कार्यक्रम होता. म्हणजे इथे रामाचा उद्घोष चालू आहे, इथे देशाचा राष्ट्रीयत्वाचा उद्घोष चालू आहे. तर प्रत्येक गोष्टीला आणि कॅम्पेनमध्ये ज्या व्यक्तींनी इथे येऊन प्रचार केला, उदाहरणार्थ योगी आदित्यनाथ, उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री, त्यांना जेव्हा इथे मोठ्या स्क्रीनवर दाखवलं गेलं त्यावेळेचा तो जल्लोष जो आहे त्यावरून लोकांना पटेल की बीजेपीच्या यशाचं गमक काय आहे. ते आज या आजच्या काही 30-35 हजार लोक जे तीन मोठ्या मोठ्या मंडपामध्ये आहेत आणि रस्त्यावर आपण तिथनं जवळपास अर्धा किलोमीटर पाऊण किलोमीटर आपण चालत आलो, तर तिथे जो आपण जो प्रवास बघितला लोकांचा, तो प्रत्येकामध्ये उत्साह आहे आणि त्या उत्साहाच्या सोबत आशा आहे, होप आहे. आणि या सरकारकडून जे मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या नेतृत्वाखाली पुढील 5 वर्षे चालणार आहे अशी त्यांना जी अपेक्षा आहे, आशा म्हटलं, अपेक्षा म्हटलं, आणि त्यांनी दिलेल्या आश्वासनाची पूर्तता आणि विश्वास त्यांनी टाकलेलाच आहे.
विश्वास. ते पण ज्या वेळेला आपण आपले सगळे लोक ज्या वेळेला या सगळ्या गोष्टीचं वार्तांकन करत होतो किंवा बातमीदारी करत होतो त्यावेळेला आपण सगळे असं एक म्हणत होतो की महाराष्ट्राच्या सत्तेचा रस्ता हा विदर्भातून जाणार आणि आता तो खऱ्या खुऱ्या अर्थानं विदर्भातून गेलाय आणि एक विदर्भाचा सुपुत्र हा महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी तिसऱ्यांदा विराजमान होतोय. देवेंद्र फडणवीसांचा या सगळ्या, जसं तुम्ही म्हणाल की त्यांचं संपूर्ण आयुष्य हे action, emotion, drama, villain, hero यांनी भरलेलं आहे. तुम्ही ज्या वेळेला देवेंद्र फडणवीसांना आज पुन्हा येताना बघताय तर मी पुन्हा येईन असं सांगणारे devendra fadnavis पुन्हा आले ते किती वेदनादायी आहे आणि किती आशादायक आहे. म्हणजे विशेषतः जो 2.5 वर्षाचा काळ होता तो खरंच त्यांच्यासाठी वेदनादायक होता.
ऑफकोर्स, म्हणजे आज त्यांच्या नातेवाईकांना पण, जवळच्या नातेवाईकांना पण मी टीव्हीवरती बोलताना बघितलं, त्यांच्या जवळच्या मित्रांना पण त्यांनी ज्या भावना आतापर्यंत व्यक्त केल्या त्या पण ऐकून झाल्या. आणि त्यांचा जो या 2-2.5 वर्षाचा जो प्रवास, आणि तुम्ही म्हटलं की ते परत ते दुसऱ्यांदा येत आहेत,
तिसऱ्यांदा येतात,
ते परत दुसऱ्यांदा येत आहेत. 19 मध्ये त्यांनी बोलले होते की मी पुन्हा येईल, ते 19 मध्ये शिवसेनेसोबत आले, त्यावेळी पण मेजॉरिटी होती, त्यावेळी पण जवळपास म्हणजे 160-70च्या दरम्यान त्यांना दोन्ही मिळून संख्या होती, त्यावेळी पण ते परत आले.
पुन्हा येईन, त्यांच्या तोंडचा घास हिरावला गेला.
म्हणजे त्यांनी तो जो विश्वास लोकांना त्यांच्याप्रती दाखवण्यासाठी जे आवाहन केलं होतं ते आवाहन लोकांनी पेलून त्यांच्यावरती विश्वास टाकलेला होता. नंतरच्या ज्या राजकारणातल्या ज्या घटना झाल्या त्या आपण बघतो, त्या आता या क्षणाला चर्चा करण्यात काही अर्थ नाही. त्याच्या पुढचं आता आहे की त्या सगळ्यावरती मात करून त्यांनी सगळं काय म्हणतात त्याला, जे राजकारणामध्ये आणि युद्धामध्ये there is a saying everything is fair in love and war, त्याला एक आणखी एक ऍडिशन करावं लागतं. There is आता असं म्हणावं लागेल everything is fair in love, war and politics. शेवटी सत्ता महत्वाची आहे आणि त्यांची एक काय म्हणतात, स्ट्रॉंग अशी एक सेंटिमेंट होती, एक रिझोल्युशन होतं, ज्याला आपण काय म्हणू, एक उद्देश होता, एक स्ट्रॉंग अजेंडा होता.
अजेंडा होता त्यांचा.
त्या अजेंडावरती काम करून दोन पक्षांना सोबत घेऊन, एक अगदी एक वर्षाआधी, एक दीड वर्षाआधी त्यांच्यासोबत आलेला, एक 2 वर्षाआधी आलेला, पण त्या 2 वर्षाआधी आलेल्याची जर आपण हिस्ट्री बघितलं तर त्यांच्यासोबत 30 वर्षापासून आहे. त्या सगळ्या समविचारी लोकांना आणि एक थोडा विचाराशी थोडासा दूर असलेला पक्ष, त्या सगळ्यांना एकत्र घेऊन ती एक मोठ बांधून आज ते दुसऱ्यांदा पुनरागमन करतायत, तिसऱ्यांदा ते मुख्यमंत्री होत आहेत. मधलं त्यांनी काल पण बोलून झालं की मी होतो 72 तासासाठी, पण मी आलो होतो त्यावेळी. तर आता वाटतं की आता हा जो त्यांचा स्टिंट असेल, हा जो प्रवास असेल येत्या 5 वर्षातला, हा खूप महत्वाचा असेल. हा त्यांच्यासाठी महत्वाचा असेल, त्यांच्या पक्षासाठी महत्वाचा असेल आणि महाराष्ट्रासाठी पण महत्वाचा असेल.
या आता हे जे सरकार असणार आहे हे एकूण 3 पक्षांचं असणार आहे, म्हणजे भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी. यातल्या 2 मित्र पक्षांपैकी कोणाला हाताळणं त्यांच्यासाठी अधिक कौशल्यपूर्ण असणार आहे किंवा अधिक आव्हानात्मक असणार आहे?
या 10 दिवसातल्या आपण डेव्हलपमेंट बघितल्या, एका पक्षाने, अजित पवारांच्या पक्षांनी तर पूर्ण सहकार्य दिलं, पण शिंदेंनी ज्या पद्धतीने, शिंदेही चुकीचे आहेत असं आपल्याला म्हणता येणार नाही, कारण शिंदेना आपला पक्ष चालवायचा आहे.
पूर्ण सहकार्य दिलेलं आहे.
शिंदेनाही आपल्या पक्षातल्या लोकांना सांगितलं की बघा, मी 10 दिवसांनी जरी हो म्हटलं तरी मला जे पाहिजे होतं किंवा तुम्हाला जे अपेक्षा होत्या त्या अपेक्षा मी पूर्ण करू शकलो, अशी भावना त्यांच्या कार्यकर्त्यांच्या, त्यांच्या नेत्यांच्या मनात ते रुजू पाहत आहेत आणि ती जर रुजली असेल तर ते आता आपल्याला उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेताना दिसते. आपली सगळ्यांची माहिती अशी की तो शपथ घेणार आहेत. तर मला वाटतं की आता हा एक इरा सुटल्यानंतर जेव्हा ते पुन्हा एकत्र बसतील, आज पहिली कॅबिनेट मिटिंग होईल, ते चार घेतील सगळे तिघेही, आणि त्यानंतर आपण जसे जसे दिवस जातील, जसे जसे निर्णय होतील, जसा जसा प्रत्येक पक्षाचा अजेंडा पुढे पुढे येईल, एक तर एकत्र आहे, एक त्यांचा एक कॉमन मिनिमम प्रोग्राम आहे आणि तीन पक्षांचा काही वेगवेगळ्या पण अजेंडा आहे. त्या अजेंडावरती काम करताना सगळ्यात पहिल्यांदा कॉमन मिनिमम त्यांचा प्रोग्राम काय की त्या त्यांनी एकत्र मिळून ज्या योजना महाराष्ट्राला दिल्या, लाडकी बहीण असू दे किंवा इतर आश्वासन असू दे, डायरेक्ट कॅश ट्रान्सफर असू दे, शेतकऱ्यांच्या बाबतीत असू दे, रोजगाराच्या संदर्भात असू दे, इंडस्ट्रीच्या संदर्भात असू दे, एफडीआयच्या संदर्भात असू दे, ओव्हरऑल जे पॅकेज त्यांनी लोकांना सांगितलं की आम्ही महाराष्ट्राला येत्या 5 वर्षात, येत्या 5 वर्षात काही लवकरात लवकर पुन्हा देशातला नंबर वनचा महाराष्ट्र हा काही पुष्कळशा बाबींमध्ये आहे, पण त्यांना प्रत्येक सेक्टरमध्ये तो नंबर 1 करायचा आहे, जो एकेकाळी होता.
ती जी महत्वाकांक्षा आहे ती महत्वाकांक्षा त्यांना या सगळ्या दोन्ही लोकांना सोबत घेऊन ती पूर्ण करायची आहे. आणि ते वसंतराव नाईकानंतर पहिले मुख्यमंत्री ज्यांनी 5 वर्ष 2014 ते 19 5 वर्ष पूर्ण त्यांनी कंप्लीट केली. यानंतर सुद्धा त्यांना ही कंप्लीट टर्म करायची आहे. त्यांनी ती टर्म जर कंप्लीट केली तर त्यांचा पुन्हा एक रेकॉर्ड होईल आणि तो रेकॉर्ड करता करता ते महाराष्ट्राला जनतेला काय देऊन जातात, हा जो आहे, हा जो पूर्ण आलेख आहे हा आपल्या इंडियन पॉलिटिक्सच्या, कारण महाराष्ट्राने बघा, महाराष्ट्राने असा एक सेट एक्झाम्पल केला होता 19 मध्ये की इथलं पॉलिटिक्स असं विचित्र झालं होतं की अनप्रेसिडेंटेड, न भूतो न भविष्यती. काही लोक त्यांना अनाकलनीय, अकल्पित अशा विविध विशेषणांनी गाजवलेला तो.
पण जेव्हा आता मला सांगा की देवेंद्र फडणवीसांच्या संपूर्ण या कारकिर्दीमध्ये मागच्या वेळेला जेव्हा ते 5 वर्षाचे मुख्यमंत्री होते त्यावेळेला काही चुका झाल्या होत्या, त्या त्यांच्या व्यक्तिगत आयुष्यातल्या असतील, राजकीय आयुष्यातल्या असतील, पक्षीय आयुष्यातल्या असतील. आता आपल्याला बदललेले devendra fadnavis बघायला मिळतील असं वाटतंय का?
नक्कीच चुकांपासून शिकायचं असतं आणि चुकांपासून, फेल्युअर पासून, आणि फेल्युअर एक तुमचं स्वतःहून झालेलं असतं आणि एक तुमच्यावरती फोर्स केलेलं असतं. काही कारणांनी तुम्हाला जायचं असतं तिथे पण तुम्ही जाऊ शकत नाही. तुम्हाला ज्या अडचणी आल्या त्या अडचणीवरती मात करून पुढे जायचं असतं. त्यांनी त्या अडचणीवरती मात केलेली आहे, ते पुढे गेले आहेत आता. आणि मला वाटत नाही, नोईंग त्यांच्या स्वभावाचं जडणघडण लक्षात घेता, जी माझी माहिती आहे, जी मी त्यांना 1990-92 पासून विद्यार्थी दशेपासून बघतोय, म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी ते मागे टाकतील आणि सदैव पुढचा विचार करणारी ती एक व्यक्ती असल्यामुळे आणि लोकांना जोडण्यात, लोकांना नाराजी असेल तर ती नाराजी संपवण्यात, ती नाराजी कमी करण्यात त्यांचा हातखंडा आहे. तर यावेळी त्यांना ते सगळं कौशल्यपणाला लावून आणि थोडा हार्ड अँड स्टँड ज्याला म्हणतात, पूर्वी जे होतं, पूर्वीचं अलायन्स वेगळा होता, आताचा अलायन्स वेगळा आहे. आता प्रॉब्लेम ऑफ प्लेंटी आहे. म्हणजे पहिल्या दिवशी ज्या दिवशी त्यांचा हा निकाल आला त्या दिवशी माझ्या लेखामध्ये मी हे की हा सरकारला प्रॉब्लेम ऑफ प्लेंटी होणार, त्याच्यामुळे त्यांना आता फिल्टर लावावं लागेल. कालच्या एका टीव्ही प्रोग्राममध्ये मी हे म्हटलं की आता यांना फिल्टर लावावं लागेल आणि त्यांनी फिल्टर लावण्याची प्रोसेस ही चालू केलेली आहे. जेव्हा खूप सारा तुमच्याकडे असतं तेव्हा तुम्ही त्यातले चांगल्यात चांगले जे आहेत ते तुम्हाला तुमच्या अजेंडामध्ये, तुमच्या कार्यक्रमामध्ये ताकदीने पुढे नेण्यासाठी सहकार्य करतील, असे सगळे एलिमेंट्स. त्या एलिमेंट्समध्ये योजना येतात, त्या एलिमेंट्समध्ये तुमचा प्लॅन येतो, त्या एलिमेंट्समध्ये योजना प्लॅन एक्झिक्यूट करणारे लोक येतात, ब्युरोक्रॅट्स येतात.
सोबतचे सहकारी येतात, राजकीय सहकारी येतात, सामाजिक सहकारी येतात आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे पक्षाचे कार्यकर्ते येतात. आता पक्षाच्या कार्यकर्त्यांना जो लोकसभेच्या रिझल्ट नंतर, लोकसभेच्या निकालानंतर जो मोराल डाऊन झालेला होता, तो आता तुम्हाला आजच्या याच्यामध्ये इथे सगळे बीजेपी, शिवसेना आणि राष्ट्रवादी, त्याच्यामध्ये सगळ्यात जास्त संख्या जी तुम्हाला दिसते ती बीजेपीच्या कार्यकर्त्यांची दिसते. तर त्यांचा जर जोश पाहिला तर त्याला रिसरेक्शन म्हणतात, ज्याला पुनर्जीवन म्हणता येईल, त्या पद्धतीचे या कार्यक्रम. आणि असा या भव्य दिव्य कार्यक्रम आयोजित करण्याच्या मागे पण हाच उद्देश आहे की this is what we are for, this is what we can do and this is what we will do. जे आम्ही जे करत आहोत ते हे आहे, आम्ही जे काय करणार आहोत ते, त्याची प्रतीती तुम्हाला आताच आम्ही देत आहोत की आम्ही सगळं भव्य दिव्य सगळ्या लोकांचं ऑल इन्क्लुझिव्ह. कालच्या भाषणामध्ये तुम्ही त्यांचं ऐकलं असेल, ते बोलले की थांबलं पाहिजे आपण.
आता आपण पाहिलं की धर्मेंद्र झोरे यांच्या मते devendra fadnavis हे बदललेल्या स्वरूपात आपल्याला दिसतील. त्यांचा जो बदल आहे हा त्यांच्या व्यक्तिगत आयुष्यापासून, पक्षीय संघटनेपासून ते अगदी त्यांच्या राज्य कारभारापर्यंत ते आपल्याला बदललेले दिसतील. कॅमेरामॅन जिग्नेश सह मी राजेश कोचरेकर, Time Maharashtra, मुंबई.